नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सकाळी उठल्यापासून ते दुपारी 1पर्यंत माझं रुटीन कसं असतं. तसं पाहायला गेलं तर लहान मुलं जर घरात असतील तर त्यांच्या वेळेनुसार आपल्याला सर्व कामे ॲडजस्ट करावी लागतात. पण सध्या असं झालं की 15 ते 20 दिवस झालं मला कंटिन्यू क्लास असल्यामुळे थोडंसं रुटीनमध्ये बदल झालेला आहे. याआधी पण माझे रुटीनचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पण खूप दिवसानंतर आज मी सकाळचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. रोज सकाळी मी 6 ते 6:15च्या अराउंड उठत असते आणि रोजची सवय असली की आपल्याला जाग आपोआपच येते. उठल्यानंतर थोडंसं एक ग्लास इतकं गरम पाणी करते आणि त्यानंतर ग्लास घेऊन समोरच्या गॅलरीमध्ये येते. खूप छान वाटतं सकाळी असं बाहेरचं इन्व्हायरमेंट असेल तर ते ऑब्झर्व करायला. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे तर अजूनच खूप सुंदर दिसतं समोरचं जे काही इन्व्हायरमेंटचं नेचर वगैरे आहे ते. तर सकाळी मी जेव्हा उठते माझ्यासोबतच राम उठलेला असतो, कारण की उठल्यानंतर थोडं काही वाजलं तर लगेचच उठतो. उठल्यानंतर त्याला फ्रेश करणं किंवा त्याची काही बाकीची एक्स्ट्राची कामं असतील ते करणं आणि त्यानंतर त्याचे कपडे चेंज करणं, कारण की संध्याकाळी झोपल्यानंतर सकाळी जर आपण कपड्याचा स्मेल वगैरे पाहिला तर थोडासा उबट आल्यासारखा होतो. कारण की दरवाजा खिडक्या तर मी बंद करूनच ठेवते, कारण की पावसाळ्याचे दिवस आहे आणि जास्त पाऊस जर रात्रीचा आला तर आतमध्ये पाऊस येत असतो. त्यासाठी मी त्याचे कपडे उठल्या उठल्या थोडे चेंज करून घेते, जेणेकरून की तो फ्रेश होतो आणि जास्त काही क्रँकी होत नाही. आणि पिऊन झाल्यानंतर नेहमीप्रमाणे एक कप इतका मी चहा घेते आणि त्यानंतर तयारी करते ती म्हणजे सकाळच्या नाश्त्याची. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी मसाले भात बनवला होता आणि सोबत चटणी बनवलेली होती. तर चटणीची रेसिपी मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला तशी दाखवते. आता नाश्त्याची जेवढी काही भांडी आणि त्यानंतर जे काही वाटण वगैरे घेतलेलं असेल त्याची सर्व जी भांडी आहे ती मी सुरुवातीला क्लीन करून घेते. नाहीतर जर दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली आणि आधीच जर भांड्यांचा राडा वगैरे असेल तर खूप जास्त कंटाळा येतो दुपारचं जेवण बनवायला. त्यासाठी ज्या काही रेसिपी तुम्ही बनवत असाल त्याचे लगोपाठच भांडी धुत जा, जेणेकरून की जास्त हेक्टिक होणार नाही सकाळच्या वेळेस. आता माझा नाश्ता वगैरे तर बाजूला बनवून झालेला आहे आणि पूर्ण गॅस वगैरे किंवा भांडी जी आहे ती क्लीन पण झालेली. आणि चहा घेऊन झाला की मी लगेचच आंघोळ करून घेते. माझी आंघोळ झाल्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा रामचं खाऊन वगैरे होईल त्यावेळेस मी त्याला आंघोळ घालत असते. आणि उठल्या उठल्या आंघोळ करून ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवायला घेता त्यावेळेस फ्रेश पण वाटतं आणि खूप प्रसन्न देखील वाटतं. त्यासाठी चहा वगैरे झाल्यानंतर मी लगेचच आंघोळ करून घेते. आता आंघोळ वगैरे झाली आणि रामला जे काही नाश्त्यामध्ये बनवायचं आहे ते पण बनवून घेतलं. ते थोडा वेळ थंड होते तोपर्यंत मी आता घरातलं जे काही झाडू वगैरे मारायचं काम असेल ते करून घेते, कारण की राम पण माझ्यासोबत उठलेला असतो आणि पूर्ण घरभर तो खेळत असतो. त्यासाठी घर पूर्ण क्लीन असलं की त्याला खेळायला देखील खूप छान वाटेल. आणि जर तुम्ही अशा कचऱ्यावरती वगैरे मुलांना जर खेळवत असाल तर मुलं देखील आजारी पडतात. त्यासाठी क्लिनिंग मस्ट आहे. जर लहान मुलं वगैरे तुमच्या घरात असेल तर जेवढी तुम्ही स्वच्छता राखाल तेवढीच आनंददायी आणि निरोगी राहतात. त्यासाठी स्वच्छता नेहमी कंटिन्यू करत जा.
एकच वेळी जर तुम्ही सर्व घर क्लीन करायला घेतलं तर खूप जास्त वेळ जातो. त्यासाठी डेली तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढा तो कॉर्नर क्लीन करत जा, जेणेकरून की पूर्ण घर देखील स्वच्छ राहील. तर आता पूर्ण घरात झाडू मारून झालेलं आहे. झाडू पूर्ण घरात करून झाल्यानंतर मी आता डस्टिंगला घेणार आहे. सुरुवातीला तुम्ही डस्टिंग करून त्यानंतर देखील झाडू मारू शकता, पण आज थोडंसं माझं उलटं झालेलं आहे, कारण की राम खेळत होता त्या टॉईजसोबत, त्यामुळे म्हटलं की पूर्ण घरात झाडू मारून घेते आणि त्यानंतर डस्टिंग करते. तर इथे डस्टिंग करताना रामचे जे काही टॉईज वगैरे आहेत, त्याचा जो काही मिनी टेबल वगैरे आहे तो पण देखील मी क्लीन करते, कारण की दिवसभर तो ह्या टॉईजबरोबर खेळत असतो आणि खूप सारे जंतू वगैरे त्याला अटॅच देखील होतात. त्यासाठी डेली क्लीन करणं खूप गरजेचं आहे. कधी यातल्या बऱ्याच गोष्टी तो तोंडात देखील घालतो, त्याकरता आठवड्यातून एकदा वेळ काढून किंवा महिन्यातून एकदा वेळ काढून तुम्ही ह्या सर्व गोष्टी थोड्याशा गरम पाण्यामध्ये डिटर्जंट टाकून देखील क्लीन करू शकता, जेणेकरून की मुलांना तोंडामध्ये वगैरे जरी घातलं तरी प्रॉब्लेम काही होणार नाही, कारण की त्या वस्तू ज्या आहेत त्या आपण पूर्ण क्लीन करून घेतलेल्या असतात. तर पहा, इथे आता टेबलची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. आता या ज्या वस्तू आहेत त्या पण मी रुमालने क्लीन करून घेतल्या आणि त्यानंतर सर्व मी इथे टेबलवरती ठेवून देणार. तर डेली हे काही ऑर्गनाईज राहत नाही, कारण की राम सतत ह्या खेळण्यांबरोबर खेळत राहतो. खूप जास्त लहान टॉईज मी त्याला खेळायला देत नाही, कारण की नेहमी तो तोंडात घालत राहतो. जर त्याला काही वस्तू लहान सापडल्या त्यासाठी मी त्या अवॉइडच करते आणि ज्या काही मोठे टॉईज वगैरे असेल तेच त्याला खेळण्यासाठी देते. आता टेबलची क्लिनिंग झाल्यानंतर जे काही विंडो वगैरे असेल त्यांची क्लिनिंग आणि मशीन जी माझी स्टिचिंगची आहे त्याची तर मी डेलीच क्लिनिंग करत असते, कारण की डेली काही ना काही शिवणं होतं, त्यासाठी ती खराब देखील होते आणि छोटे छोटे थ्रेड आजूबाजूला पडलेले असतात, तर रामची तोंडात घालण्याची भीती वाटते, त्यासाठी मी डेली ते क्लीन करून घेते. तर आता झाडू आणि डस्टिंग झाल्यानंतर इथे मॉपिंग करून घेईन आणि मशीनच्या आजूबाजूला देखील खूप जास्त ऑइल वगैरे पडलेलं असतं, कारण की डेली मशीनमध्ये वगैरे ऑइल टाकलं की आजूबाजूला देखील स्प्रेड होतं, कधी कधी ड्रॉप देखील खाली पडतात, ते पण मी क्लीन करून घेणार. तर पहा, रात्री पावसामुळे खूप जास्त मुंग्या घरामध्ये निघलेल्या, तर झाडू ज्यावेळेस मी करत होते त्यावेळेस मला दिसलो काही मुंग्यांचा चॉक येतो तो मी तिथे आखलेला, त्यावेळेस सर्व मुंग्या मरून गेल्या आणि त्यानंतर मी आता तिथे झाडू करून परत आता सर्व घर पूर्ण क्लीन केलेलं आहे. पूर्ण घर क्लीन केल्यानंतर खूप जास्त सुंदर वाटतं आणि देवपूजा जी आहे ती मी ज्यावेळेस रामला आंघोळ घालेल त्यावेळेस माझ्यासोबतच रामला देवपूजेला घेते, जेणेकरून की त्याला देखील हॅबिट राहील आणि त्याला खूप जास्त आवडतं देवपूजा वगैरे करायला. त्यानंतर नाश्त्यामध्ये आज रामला मी बनवलं होतं नाचणी सत्व. जोपर्यंत मी झाडू मॉप वगैरे करत होते तोपर्यंत पूर्णतः थंड होऊन जातं आणि त्यानंतर आता रामला मी ब्रेकफास्ट करून घेईल, जेणेकरून की मी गेल्यानंतर फक्त त्याचा स्नॅक टाईम असतो, त्यावेळेस एखादं फ्रूट तो खातो आणि त्यानंतर जास्त काही खात नाही. दुपारच्या वेळेस जेव्हा मी येईल त्यावेळेस त्याला दुपारचा लंच करून घेते आणि जेवताना खूप जास्त तो टाईम घेतो, कारण की जेवढी बाकीची कामं मग करायला मला जास्त वेळ लागणार नाही तेवढं रामला खाऊ घालण्यामध्ये माझा जास्त वेळ जातो. कधी कधी खूप जास्त क्रँकी होतो, त्यावेळेस मी बेसिनमध्ये सुरुवातीला टब ठेवते, जेणेकरून की पाणी जास्त वाया जाणार नाही. सुरुवातीला खाली टब वगैरे ठेवलं तर सर्व पाणी त्यामध्ये जमा होतं आणि त्यानंतर तिथे त्याला खाऊ घालते. कधी कधी खाली चटईवरती बसून देखील खातो, पण जास्त क्रँकी झाला तर तोच एक ऑप्शन आहे. त्यानंतर सकाळचा नाश्ता झाल्यानंतरच मी त्याचा डेली ब्रश करायला घेते. तर ब्रश देखील करून झालेला आहे आणि टूथपेस्ट मी त्याला यूज करत नाही सध्या, कारण की खूप जास्त स्वॅलो करतो, त्यासाठी अवॉइडच करते.
तर पहा, टूथब्रश करून झाल्यानंतर थोड्या वेळ टूथब्रशसोबत खेळतो आणि त्यानंतर आता इथे वेळ येते ती म्हणजे देवपूजा करायची. तर माझ्यासोबत डेली राम देवपूजा करतो आणि मला देखील खूप छान वाटतं ज्यावेळेस त्याला मी देवपूजा वगैरे करत असते त्यावेळेस माझ्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेते, जेणेकरून की त्याला देखील खूप छान सवय लागेल. आणि सकाळी उठल्यानंतर मी हेअर वॉश केलेला, त्यासाठी मी ज्यावेळेस घर वगैरे सर्व क्लीन केलं त्यानंतर आता ते टॉवेल गुंडाळून घेतला, जेणेकरून की जी काही केस वगैरे आहे ते फरचीवरती पडायला नको, नाही तर राम ते देखील केस खात राहतो. तर आता देवपूजा झाल्यानंतर येथे पहा पूर्ण जे काही कपडे वगैरे आहेत ते देखील वॉश करून घेतले आणि वीकली मी एकदाच मशीन लावत असते, म्हणजे गुरुवारी किंवा संडेला. आणि मशीन जोडलेला आता 5 ते 6 दिवस ॲटलिस्ट झाले असतील, त्यातून मी एकदाच जोडलेली, नाहीतर मी डेली हातानेच कपडे वॉश करत असते. ज्या दिवशी खूप जास्त कपडे होतील त्या दिवशी मी पूर्ण कलेक्ट करते जी काही ड्राय कपडे आहेत ती आणि त्यानंतर मशीनमध्ये लावून देते, जेणेकरून की बॅड स्मेल किंवा बाकीचं जी काही ओडर वगैरे आहे ती निघून जाईल आणि कपडे छान स्मेल करतील. तर पहा आता पूर्ण घर क्लीन झाल्यानंतर खूप जास्त छान वाटतं. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये मी एक चटणी बनवली होती, जी की तुम्ही राईससोबत किंवा इतर कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता आणि खूप छान कॉम्बिनेशन आहे, तुम्ही डेफिनेटली ट्राय करून पहा. तर या चटणीला आपण कांद्याची चटणी असं म्हणू शकतो. तर ऑथेंटिक जे काही नाव आहे ते तर मला माहीत नाही, पण मसाले भात किंवा डाळ भातासोबत खूप जास्त छान लागतं. चला थोडक्यात तुम्हाला दाखवते की कशी बनवायची आहे. सुरुवातीला कढईमध्ये तेल घेऊन थोडंसं जिरं त्यामध्ये तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर येथे 3 ते 4 मीडियम साईजचे मी जे काही कांदे आहेत ते बारीक चॉप करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर चॉपर वगैरे असेल तर मीडियम साईजमध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर इथे नाईफच्या साहाय्याने मी या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. अजून बारीक साईजमध्ये देखील कट करू शकता. त्यानंतर जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये जे काही मी ऑनियन्स कट करून घेतले होते ते ॲड केले आणि त्यानंतर थोडेसेच आपल्याला फ्राय करायचं आहे. फुल फ्लेमवरती देखील तुम्ही फ्राय करू शकता. अगदी थोडासा क्रंच येईल यापर्यंतच आपल्याला फ्राय करायचा आहे. तो साईड बाय साईड मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आणि त्यानंतर ते देखील मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि जो काही कांदा आपल्याला भाजलेला होता त्यामध्ये ती हिरवी मिरचीची पेस्ट मी ॲड केली. त्यानंतर थोडासा कलर चांगला येण्यासाठी थोडंसं लाल तिखट, जे की काश्मीरी लाल तिखट आहे ते, आणि थोडीशी हळद पावडर ॲड केली आणि जो काही दाण्याचा कुटा आहे तो थोडासा ॲड केला, जेणेकरून की दिसायला देखील टेम्पटिंग दिसेल. तर आता इथे माझ्याकडे फ्रेश कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडे जर फ्रेश कोथिंबीर वगैरे असेल तर ती ॲड करा, जेणेकरून की खूप छान दिसेल. तर पहा इथे खूप छान अशी चटणी तयार झालेली आहे. सुरुवातीला तुम्ही खायच्या वेळेस इथे लेमन देखील स्क्वीज करू शकता, छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता मी करून घेणार सकाळचा ब्रेकफास्ट आणि सकाळच्या ब्रेकफास्टला आता 9:30 ते 10 वाजतात आणि त्यावेळेसच मी सकाळचा जो काही नाश्ता आहे तो करून घेते. कपडे वगैरे सर्व वॉश झालेले असतात, त्यामुळे बाकीचं तर जास्त असं काही काम नसतं. आता सकाळचा नाश्ता करणार आणि त्यानंतर क्लासला जाण्यासाठी मी आवरून घेते. जाण्यासाठी तर जास्त काही आवरावं लागत नाही, 10 ते 15 मिनिटामध्ये हार्डली मी आवरून घेते. आणि त्यानंतर जे काही स्टिचिंगसाठी मटेरियल वगैरे आहे ते जर रामनी बाहेर काढलेलं वगैरे असेल तर ते सर्व कंबाईन करते आणि त्यानंतर बॅगमध्ये ठेवून एक पाण्याची बॉटल ठेवते आणि त्यानंतर क्लाससाठी जाते. क्लासला जाण्याआधी मी स्नॅकमध्ये थोडंसं रामला काहीतरी देते, जेणेकरून की दुपारी त्याला जास्त काही भूक लागणार नाही. याला स्नॅकमध्ये मी नेहमी होममेड फूडच देते किंवा जर कधी अवेलेबल वगैरे नसेल तर बाहेरचं देखील एखाद्या वेळेस देते. तर पहा येथे जायच्या वेळेस राम खूप जास्त उदास होतो, त्यामुळे त्याला थोडंसं पॅम्पर करते आणि त्यानंतर मी क्लाससाठी निघते.
मी ज्यावेळेस क्लासवरून येते त्यावेळेस कधी कधी तो झोपलेला असतो किंवा कधी कधी जागाही असतो. 11:30-12च्या दरम्यान एक फ्रूट खाऊन तो झोपतो आणि ज्यावेळेस मी क्लासवरून येते त्यावेळेस मी त्याला दुपारचा लंच बनवते. ज्यावेळेस मला खूप जास्त घाई असेल त्यावेळेस मी त्याला नाचणी सत्वच देते आणि नाचणी सत्व खूप जास्त पौष्टिक असतं मुलांसाठी. मार्केटमधलं दिलं तरीही चालतं किंवा तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. तर क्लासमध्ये हार्डली मला 2 तास लागतात. 2 तासानंतर मी घरी येते. ज्यावेळेस जेवणाची मी ऑलरेडी तयारी करून ठेवते, जसं की मला काही भाजी बनवायची किंवा राईस बनवायचे किंवा अदर काही भाकरी वगैरे बनवायची असेल तर सगळ्याची तयारी मी ऑलरेडी करून गेलेली असते, जेणेकरून की दुपारी आल्यानंतर जास्त हेक्टिक होणार नाही. तर दुपारच्या जेवणाची तयारी करण्यामध्ये किंवा सकाळच्या किचनच्या कामामध्ये हार्डली 60 मिनिटला सर्व कामं करत असताना कधी कधी अनप्लॅन कामं देखील करावी लागतात, त्यामध्ये देखील खूप जास्त वेळ जातो. पण हे सर्व जर दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.